नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेती म्हणजे काय? नैसर्गिक साधनाचा वापर करणे आणि शेती करणे. त्यामध्ये रासायनिक खत, कीटकनाशक किंवा जनुकीय पद्धतीने तयार केलेले बियाणे हे टाळून नैसर्गिक पद्धतीने शेती करणे. आज आपण पाहतो कीटकनाशकाच्या अतिरेक वापरामुळे पूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी तयार झाल्या. जर आपण सेंद्रिय पद्धतीने पीक उत्पादन घ्यायला लागलो तर आरोग्य तर सुधारतेच, पण त्याबरोबर जमिनीचे आरोग्य सुद्धा सुधारते. आपण शेती करत असताना असंख्य जीवजंतू आपल्याला शेती करू लागतात. सेंद्रिय पद्धतीने जर शेती केली तर जमिनीमधल्या जीवाणूंची संख्या वाढते आणि जमिनीचा पोत सुधारतो. त्यामध्ये शेणखत, गांडूळ खत, सोनखत, वेगवेगळ्या प्रकारचे खताचा वापर करणे. तसेच कीटनाशक म्हणून निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, लमीत या वेगवेगळ्या प्रकारचा वापर करू नये. असाच वापर करून औंढा तालुक्यातील आसोला येथील माजी सरपंच श्री बबनराव ढोबळे हे सेंद्रिय शेती पद्धतीने शेती करून तेवढंच उत्पन्न घेतात आणि जमिनीचा पोत सुद्धा सुधारलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मी बबनराव ढोबळे, गाव आसोला तर्फे औंढा नागनाथ, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. मी सेंद्रिय पद्धतीनं तूर, सोयाबीन, हरभरा, पेरू, नारळ, भाजीपाला इत्यादी पिके घेतो. मी पूर्वी रासायनिक शेती करत होतो. सुरुवातीला उत्पादन चांगले होते, पण हळूहळू जमिनीची ताकद कमी झाली की रोग, कीड वाढली आणि खर्च प्रचंड झाला. मग मी सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला. सेंद्रिय शेतीची सुरुवात करताना सुरुवातीला घरच्या शेणखतापासून सेंद्रिय खत, गांडूळ खत, जीवामृत, देशपर्णी अर्क याचा वापर केला. सुरुवातीचे एक दोन वर्ष उत्पादन थोडे कमी वाटले, पण नंतर जमिनीची सुपीकता वाढली, कीड, रोग कमी झाले. सोयाबीन, भाजीपाला, तूर उत्पादनात वीस टक्क्यांनी वाढ झाले. रासायनिक खते, कीटकनाशकाचा खर्च पूर्णपणे वाचला. उत्पन्नात पंचवीस टक्के वाढ झाली. आज मला बाजारात सेंद्रिय उत्पादनापासून चांगला दर मिळत आहे. तसेच पेरूची चवसुद्धा अगदी उत्तम असल्यामुळे मागणी फार वाढत आहे. माझा खर्च पूर्वीप्रमाणे शंभर टक्के असेल तर आज फक्त पन्नास ते पंचावन्न टक्के खर्च होतो. उरलेली बचत म्हणजे माझी निव्वळ उत्पन्न आहे. सेंद्रिय शेतीमध्ये शेतीच्या विविध अवशेषापासून खत तयार करणे, गांडूळ खत तयार करणे, जीवामृत, गोमूत्राचा वापर, आंतरपिके व कंपोस्ट खताचा वापर, तसेच हिरवळीच्या खताचा वापर सर्व एकत्र केल्यामुळे निश्चितच सेंद्रिय शेतीमध्ये मला फायदा होत आहे.
सेंद्रिय शेती ही केवळ शेती नाही, ती एक जीवनशैली आहे. आरोग्य, निसर्ग आणि टिकाऊ उत्पन्न हे मला शेतीतून मिळत आहे.
सध्या मी सोयाबीनची बी बी एफ पद्धतीने पेरणी केली असून त्याला रायझोबियम व पी एस बी जैविक बीज प्रक्रिया केली आहे. त्याला फक्त सेंद्रिय पद्धतीचे घरच्या घरी तयार केलेली शेणखत स्लरी सुरुवातीपासूनच पासून देत आहे. आज आपण पाहत आहात, सोयाबीन अगदी सुंदर असून कुठल्याही प्रकारचे तण नाही आणि पिकाची वाढ जोमदार आहे.